लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय. आता पक्ष महत्वाचा का विकास महत्वाचा आहे? काम करा, उमेदवारांनी काम करायला पाहिजे का पक्ष हिंडायला पाहिजे?
विकास महत्वाचा आहे. पहिली गोष्ट त्याची कामं केली पाहिजे.
काम केली पाहिजे. मग कर्तृत्ववान माणसाला निवडून द्यायचं की पक्षाची निष्ठा पाहून माणूस निवडून द्यायचं?
कामं कर्तृत्व माणसाला निवडून द्यायचं.
मग काय वाटतं, शिवाजी आढळराव पाटील हे आहेत, अमोल कोल्हे का?
अमोल कोल्हे का तर त्यांची कामाची माणसं आहे.
हा
मी एक शिवसैनिक आहे पहिल्यापासून, आढळरावचाच मी कार्यकर्ता आहे.
हा हा
माझं बेल गाव आहे, हे बेल्यात शिवसेना शाखाच्या वेळेला मी ओपन केली. पण ज्या वेळेला शाहीबाई शेख आमदार असताना त्यावेळेला शिवसेनेची कामं दिली.
हा
त्यावेळेला आमदार मुसलमान आमचा आमदार होता नारंगावमधून, बरोबर, जेव्हा बाळासाहेब दांगट त्यावेळेचा मी शिवसैनिक आहे.
येस येस बरोबर, त्यावेळेचे. हो हो
पण आज शिवसेना ही कुणाची खरी? बाळासाहेब ठाकरेंची आहे.
हो
त्यांच्यात बाळासाहेब ठाकरे शिवसेना असताना राष्ट्र यांनी उद्धव ठाकरे गेली, नंतर शिष्य एकनाथ शिंदे शिवसेना गेली. याला किती फूट राहिली? चिन्ह विसकून घेतलं, बरोबर. आता काय चाललंय का चिन्ह परत कुणाला द्यायचं? राज ठाकरेला द्यायचं. राज ठाकरेंनी काम केलं नाही पाहिजे आज बी ते आहे ना नवीन सेनेचे जे त्यांनी ते थांबलं पाहिजे काय. आणि आज त्याच्यामुळं अमोल कोल्हे यांचाच हा इथनं तिथनं हा प्रचार होणार आहे. हे माकडांनी जेवढ्या मारा सुरुवात केली इकडं तिकडं तिकडं, याचा उपयोग होणार नाही.
दिल्ली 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 दिल्लीपर्यंत ना अमोल कोल्हे दिल्लीकरांना
बीजेपी सरकार हे संपल्याचा जमाय. अख्खे शेतकरी मारलेत, अख्खे व्यापारी मारलेत.
अमोल कोल्हे पण दिल्लीपर्यंत आहे बोल ना.
कुठल्या वेळेस शेतकऱ्याला त्यांनी कालचा बाजार दिलाय? त्यांना कुठला बाजार दिलाय? शरद पवार यांनी कांद्याची निर्यात पहिली उठवली त्यांनीच, बरोबर. आता काय शेतकरी का रे एवढ्याला फाशी घ्यायला का लागले? फाशी घ्यायला लोक व्यापाऱ्याला अख्खी मारली बीजेपीवाल्यांनी. आज हे मोहमेडियन समाज यांचा कृषी धंदा यांचा एक का त्यांची जातच ती मुसलमान आहे. हे लेचन यांच्यावरती केसी केले त्यांनी खोट्या खोट्या केले. यांनी काय चोऱ्या करायच्या लोकांनी का? यांनी चोऱ्या करायच्या व्यापार लोकांनी? जो म्हातारा बैल झाला तो काय करतो शेतकरी? कसाला त्याचे 4-2 रुपये येतील, 4-2 रुपये ते आपले विकल्या जाईल, बरोबर. मग आता ही निघले नाही नाही नाही,
म्हणजे आता तो धार्मिक मुद्दा आहे ना. मग या अगोदर बीजेपी सरकार नव्हतं, काँग्रेस होतं, त्यावेळेस विकासाची गंगा आपल्या देशात वाहत होती.
खूप केलेली, खूप केलेली आहे. शरद पवार त्याला पूर्णही विकास केलेला आहे, बरोबर आहे का नाही? यांच्या
काय बोलत जर्रार कुरैशी, राष्ट्रवादी अध्यक्ष, जनावर धंद्यांचा.
काय नाव तुमचं? काय करताय, काय करता, व्यवसाय काय करता, काय तुमचं पद काय, काय ते दाखवलं तुम्ही मला, काय ते?
हा आता तालुका अध्यक्ष आहे मी राष्ट्रवादीचं. शरद पवार, ये जुन्नर तालुका.
कोणता तालुका? तालुका कोणता? जुन्नर तालुक्याचे अध्यक्ष आहेत का?
हा जुन्नर अध्यक्ष.
काय भूमिका काय तुमची?
भूमिका आमची राष्ट्रवादी आहे सर. बघा शरद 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 पवार आहे.
तुमची भूमिका 100% राष्ट्रवादीची असणार आहेत, पण एक तुम्ही तालुका अध्यक्ष म्हणून तालुका अध्यक्ष त्या पातळीचा प्रश्न विचारतो.
हा शरद पवार. हा हं.
एका बाजूला बीजेपी आहे, एका बाजूला काँग्रेस आहे, एका बाजूला एकनिष्ठ म्हणून एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे, उद्धव साहेबांची शिवसेना आहे.
हं. हं.
आता राष्ट्रवादीचा विचार करू, उद्याच्या येणाऱ्या दिवशी शिवाजी आढळराव पाटील राष्ट्रवादीतच प्रवेश करणार आहेत, ते अजितदादांच्या.
हं.
अमोल कोल्हे हे राष्ट्रवादीचेच आहेत, पण ते पवार साहेबांच्या, शरद पवार साहेबांच्या.
पवार साहेब,
दोन्ही ठिकाणी राष्ट्रवादीच्याच विचारसरणीची ही निवडणूक चालू आहे लोकसभेमध्ये. त्याबद्दल तुम्ही तालुका अध्यक्ष, तुमचं काय मत याच्यावर?
शरद अमोल कोल्हे झाला आमचा
चालणार ते आता.
पण ही जी लढाई आहे ती राष्ट्रवादीच लागली अशी वाटत नाही तुम्हाला?
आमचा मोहमेडन समाज इकडून अख्खा चालणार आहे पुरा, जुन्नर पर्यंत कोंढव्यापर्यंत, जुन्नर पर्यंत कोंढव्यापर्यंत चालणार मुसलमान समाज चालणार, अख्खा समाज चालणार आमचा.
हा. असं का?
हा, अख्खा समाज चालणार आमचा.
आपण असं का?
असं काय त्याच्या मागच आहे आम्ही ना, शरद पवारच्या मागं पहिल्यापासून आहे आम्ही.
हा.
60 सालापासून शरद पवार संघच आहे आम्ही.
तालुक्याचे अध्यक्ष आहेत तुम्ही, मग तालुक्याचे अध्यक्ष असून जुन्नर तालुक्यामध्ये कोणते कोणते मुद्दे आहेत का विकासाचे किंवा भविष्यात होणारे काम आहेत ती गरजेची आहेत समाजाला?
हा
तुम्ही आता बैल बाजार करताय, जनावरांचा बाजार करताय, व्यापारी आहे तुम्ही, कोणत्या कोणत्या सुविधा तुम्हाला भेटणं गरजेचं किंवा भेटल्या नाहीयेत?
नाही, इकडे आहे समजा बेले बाजारमध्ये समजा चांगला आहे. काय बाजार कंपाऊंड पाहिजे, फक्त कंपाऊंड इकडे इकडे टाकायचं.
येणाऱ्या काळात तुम्ही तालुका अध्यक्ष आहे, तुमच्या माध्यमातून होईल काही कंपाऊंड?
होईल ना, होईल, एक नंबर होईल.
कोणाकडे मागणी करणार?
या कोल्हे साहेबाकडं.
पण शिवाजी आढळराव पाटील यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
शिवाजी तिकडे पलट्या मारतो, शिवाजी इकडे गेले तिकडे गेले इकडे गेले, मग
तुम्ही तालुका अध्यक्ष आहेत, पूर्वी अमोल कोल्हे पण सेनेचेच होते, ते राष्ट्रवादीत आले होते, त्याबद्दल काय वाटतं?
आले ना आम्ही पहिले निवडून दिले ना त्यांना आम्ही.
पण त्यावेळेस पण त्यांनी इकडे पलटी मारली होती ना?
नाही ना, पलटी मारली होती, त्यांना निवडून दिले आम्ही त्याला.
आपण निवडून दिलं, पण आता शिवाजी आढळराव पाटलांनी पण पलटी मारलेली आहे, मग ते तुम्ही एक चुकी माफ करायला पाहिजे ना.
हा, शिवाजी रावला शिवसेनेमध्ये होते, शिवसेनामध्ये होते, भाजपमध्ये गेले, मग आधी इकडे आले शिवसेना. हा, भाजपला मतदान नाही करणार आम्ही.
भाजपाला मतदान भाजप संपले, अख्खं होतणारच नाही, संपलं.
होणार नाही.
शिवाजी
दूध आणलंय 22 लिटरवर,
बोला बोला
बोलतो ना, हा,
कांद्याची निर्याती बंद, काल काही केला कांदा मार्केटला.
बोला बोला.
शरद पवारनी एवढा मोठा केला हा का, आणि तिकडे हा इकडे गेले कोण,
हा. कोण
अजिबात.
अजितदादा तिकडे गेले, मग समाज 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 त्याच्या मागे नाही ना.
ते पक्ष सोडून गेले म्हणून
हा, पक्ष सोडून गेले मग कोण मग.
मला नाही बोलता येत तुमच्यासारखं
नाही, आता काय तुम्हाला काय वाटतं?
नाही, बोला ना, बोला तसं कसं.
तुम्ही आता काहीतरी म्हणत होते, गप्पा मारत होते, तुम्ही कुठे, गाव कोणतं तुमचं?
ते सांगत होतो. आमचं नगर.
नगरचे का? मग तुमच्याकडे कोणाची हवा आहे?
आपले लंके साहेब.
लंके साहेब का बरं?
ते साधे साधा माणूस आहे आमच्यासारखा, कवा भेटता येतं कवा बोलता येतं.
सुजय विखे चांगले की तिकडे?
नाही नाही, कधीच नाही, येतच नाहीत गावावर कधीच.
का बरं चांगले नाही कधीच?
आणि काय करायचं आम्हाला त्यांचं?
नाही तुमच्या गावात पाहिलं पण नाही का त्यांना?
बाजारात गेलो तर 400 रुपये पावती, बाजारात गेलो तर 600 रुपये पावती एक गाय घ्यायला गेलो.
हा, इथे इकडे किती जुन्नर मध्ये किती आहे?
जुन्नर पण थोडी इथं 200-250.
200-250. एवढ्या लांबून येतं इकडे 200-250 वाचवण्यासाठी.
नाही नाही, जनावरांची पावतीच चाललंय आमचं खरेदी विक्रीच.
हा, पावतीच चाललंय काय? तुम्हाला काय वाटतं देशामध्ये कुणाचं सरकार येईल, नरेंद्र मोदी साहेबांचं येईल की राहुल?
नाही नाही, मोदी तर नकोच लगेच.
का बरं?
नाही नाही, जमत नाही. कमळ नाही, कमळ नाही, कमळात भोंगा बसला, कंबळ मिटलंय आता,
हा हा
अहो बाजार भाव नाही, स्वतःचे माफ करतो म्हणजे कुठे मोदी सरकारने माफ केल्या?
कंबळ नाही, दुसरा कोणता येऊन द्या. हा, काहीच नाही. आमचं करतो, कर्ज माफ करतो, दुनिया करतो. दूध 22 रुपये झालं, लाखाची गाय घेऊन कशी पेटायची आमची? कांदे झाले 11 रुपये 12 रुपये, गॅस झाला 1200 रुपये.
कांदे
सोसायट्या माफ करणार सांगा ना.
स्वतःच्या माप होत यांची ज्यांनी
हा, बीजेपी वाले माफ करणार आहे म्हणजे सोसायट्या काय ते सोसायट्या माफ करणार आहे?
नाही माप करणार. बाजार भाव पाहिजे, काहीच नाही होणार.
बीजेपीला मतदान करते म्हणते सोसायट्या तर माफ करा ना म्हणावं त्यांना म्हणावं.
आणि मराठा मराठा जरांगे सांगेन ते ऐकू आम्ही मराठी आहेत.
हा,
तिथं काय होईन ती होईन.
त्यांनी जर उमेदवार दिलं इकडे तर?
नाही देत ते उमेदवार आम्ही.
का बरं?
जरांगे पाटील उमेदवार नाही देणार.
का?
नाही देणार. गावागावी बघू काय करायचे, अजून मिटिंग व्हायची उद्या.
मिटिंग व्हायची उद्या.
हम्म.
मतदान करणार की नाही करणार?
नाही करणार.
नाही करणार. मग
मराठ्याच्या माणसाला करणार आम्ही आमच्या.
बापरे बापरे, म्हणजे जारंगे पाटांची सुद्धा हवा आहे इकडे अजून.
भाजपला नाही. हा,
म्हणजे पारनेर जुन्नर, ए पारनेर शिरूर या सगळ्या. तुम्ही कुठे आले दादा? तुम्ही तरुण दिसता. या इकडे, या इकडे. अहो इकडे या की. गाव कोणतं तुमचं?
आम्ही अहमदनगर.
अहमदनगरचे. म्हणजे अहमदनगर तुमच्याकडे कोणाची हवा आहे?
आमच्याकडे लंके साहेबाचे.
लंके साहेबांचे. वा वा, लंके. तुम्ही कुठे आले? तिकडे. तुमच्याकडे कोणाची हवा आहे?
तेच लंके.
लंके साहेब. बापरे बापरे.
हे बी तिकडचे.
हे तुम्ही पण तिकडचेच का? या जुन्नर तालुक्यातलं तसं पाहिलं गेलं तर पूर्व पट्ट्यामधलं शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या पूर्व पट्ट्यामध्ये हे जे गाव आहे हे एकदम सीमेवरती येते, अर्थात बाउंड्रीवरती. तिकडे पाहिले ते निलेश लंके, सुजय विखे, इकडे पाहिले ते शिवाजी आढळराव पाटील, डॉक्टर अमोल कोल्हे. शिरूर लोकसभा मतदारसंघ आणि तिकडचा अहमदनगर ना त्या बाजूचा, असे मतदारसंघाच्या या ठिकाणी असणारी ही बाजारपेठ आहे. आता बाजारपेठ बरेच प्रमाणात खाली झालेली आहे, कारण की सकाळ सकाळी भरपूर बैल बाजारामध्ये शेतकरी असतात. शेतकऱ्यांची प्रतिक्रिया महत्वाची असते, कारण की देश कृषी प्रधान आहे, नावाला आहे की नाही तो माहिती नाही, पण शेतकऱ्याचं मत हे फार महत्वाचं असतं. तिथे चाचा आहे तिथे. चाचा, तुमची कुठे आले चाचा?
साकूर.
साकूरचे का?
संगमनेर तालुका.
संगमनेर तालुका. तुमच्याकडे कोण आहे?
आमचा बाळासाहेब थोरात.
बाळासाहेब तो खासदार केला, खासदार केला.
खासदार काय तेच राहते ना आता, दुसरं कोण आमच्या तिकडं?
नाही, ते आमदार केला असतात ना.
आमदार.
मग काय होतं देशामध्ये, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
नाही, आता तेच.
हा?
बाळासाहेब थोरात.
बापरे. देशामध्ये बाळासाहेब थोरातच, हा? दुसरं कोण नाही.
आमच्याकडे.
अरे निष्ठावान म्हणावं लागेल असे. अजूनही अनेक जणांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहे, त्यामुळे अजून काही लोकांकडे भेटूयात आपण. नक्की शिरूर लोकसभा मतदारसंघातली काय प्रतिक्रिया आहे सर्वसामान्य नागरिकांची ते आपल्याला पाहिजे.